अंधारलेली रात्र, आकाशात ढगांची गर्दी, वाऱ्याच्या प्रत्येक झोकात युद्धाची चाहूल. पन्हाळगडावर उभा होता स्वराज्याचा कणा chatrapati shivaji maharaj. खाली दरीत सिद्धी जोहरची अफाट फौज आग लावलेल्या मशालीसारखी, सापासारखी सरकत होती. हा वेढा गडाचा नव्हता, हा वेढा होता मराठ्यांच्या स्वप्नांचा. महाराज शांत होते, पण त्या शांततेत एक प्रचंड वादळ दडलेलं होतं. स्वराज्य वाचवायचं असेल तर महाराजांना वाचवणं आवश्यक होतं. आणि तो क्षण आला जिथे इतिहासाने माणसांची किंमत तपासली. अंधाराच्या पडद्याआड महाराज निघाले, मोजके मावळे सोबत घेऊन, श्वास रोखून. पण त्या वाटेवर एक अरुंद, भीषण, मृत्यूने भरलेली खिंड छाती ताणून उभी होती. ती म्हणजे pawankhind. त्या खिंडीत एक देह उभा होता, पण त्या देहात संपूर्ण स्वराज्य धडधडत होतं. bajiprabhu Deshpande. डोळे लाल झाले होते, घाम आणि रक्त एकत्र मिसळत होतं. हातात तलवार आणि मनात मृत्यूशी करार. तोफेचा आवाज येईपर्यंत एकही शत्रू पुढे जाणार नाही, हा शब्द आहे. पहिला शत्रू धावून आला, तलवार आदळली, ठिणग्या उडाल्या. दुसरा आला, तिसरा आला, चौथा कोसळला आणि मग शत्रूंचा पूरच खिंडीत उसळून आला. घोड्यांचे टाप डोंगर हादरवत होते, शत्रूचा गजर आकाश फाडत होता. पण त्या गजरात एकच आवाज घुमत होता, तो म्हणजे तलवारीचा. घावावर घाव बसत होते, खांदा फाटत होता, छाती रक्ताने माखत होती. पण बाजीप्रभू मागे हटत नव्हते. रक्ताने डोळे भरले तरी नजर ढळली नाही. एक क्षण असा आला की तलवार हातातून निसटली, पण त्या क्षणी बाजीप्रभूंनी जखमी हाताने शत्रूला जमिनीवर आपटलं. शत्रू ओरडत होते, हा माणूस नाही, हा काळ आहे. खिंडीत प्रेतांचा ढीग पडला, दगड लाल झाले होते, हवा जड झाली होती. प्रत्येक श्वास शेवटचा वाटत होता, तरीही तो मावळा उभा होता. शरीर थरथरत होतं, पाय सुन्न झाले होते, तलवार आता वजनासारखी वाटत होती. तेवढ्यात डोंगराच्या पलीकडून एक आवाज झाला, धडाम. क्षणभर सगळं थांबलं. तो आवाज तोफेचा नव्हता, तो आवाज स्वराज्य जिवंत असल्याचा होता. बाजीप्रभू उताट उभे राहिले, छाती फुलली. महाराज पोहोचले, स्वराज्य वाचलं. आणि मग त्या रक्ताने माखलेल्या तलवारीवर टेकत तो सिंह हळूहळू खाली बसला. डोळे मिटले, ओठांवर समाधान होतं. तो पडला, पण इतिहासाच्या छातीत कोरला गेला. मित्रांनो, त्या रात्री pawankhind जिंकली गेली नाही, तर ती अर्पण केली गेली. बाजीप्रभू पडले म्हणून शिवाजी महाराज उभे राहिले. आजही ती खिंड आपल्याला विचारते, स्वराज्यासाठी आपण किती दूर जाऊ शकतो? कारण स्वराज्य तलवारीने नाही तर त्यागाने उभं राहतं. जय भवानी, जय शिवाजी.
असेच ऐतिहासिक प्रसंग ऐकण्यासाठी व इतिहास जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील प्रसंगासोबत.